गुंठेवारी मालमत्ता धारकांना शासन परिपत्रकानुसार मोजणी फी पाचशे रुपये आकारावी - चंदनदादा चव्हाण. शासन परिपत्रकानुसार तात्काळ गुंठेवारी पद्धतीने घेतलेल्या प्लॉटधारकांना मोजणी फी रुपये पाचशे रुपये आकारण्यात यावी. आजपर्यंत शासन परिपत्रकाचा आपल्या कार्यालयाकडून अवमान झालेला आहे. तरी हे पत्र मिळता क्षणी तात्काळ याची अंमलबजावणी सुरू करावी. गुंठेवारी पद्धतीने नियमावली केलेल्या भूखंडाचे मोजणी फीबाबत शासन परिपत्रक दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार तीन नुसार व सुधारित परिपत्रक दिनांक वीस जानेवारी दोन हजार बावीस नुसार मोजणी फी पाचशे रुपये आकारण्यात यावी. याबाबतचं निवेदन उपअधीक्षक भूमी अभिलेख सांगली यांना गुंठेवारी चळवळीचे जनक चंदनदादा चव्हाण यांनी दिलं आहे. त्यांनी निवेदनात म्हटले की याची अंमलबजावणी लवकर झाली नाही तर आपल्या कार्यालयातील संबंधित अधिकारी यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करावी लागेल. गुंठेवारी धारकांना शासनाचे सूचना दिल्याप्रमाणे आकारणी करावी व जादा फी आकारणी तात्काळ थांबवावी, अन्यथा आपल्या कार्यालयासमोर येत्या पंधरा दिवसांमध्ये जन आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा गुंठेवारी चळवळीचे जनक चंदनदादा चव्हाण यांनी दिला आहे.
सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका क्षेत्रामधील गुंठेवारी भागामध्ये ज्या ज्या नागरिकांनी महानगरपालिकेचं प्रमाणपत्र आणि नकाशा अवेलेबल केलेला आहे आणि अशा नागरिकांच्यासाठी सरकारी मोजणी ही अकृषक परवानगीसाठी घेतली जाते आणि त्याच्यासाठी राज्य सरकारनं सोळा डिसेंबर दोन हजार तीनला राज्य सरकारने एक परिपत्रक काढलेलं आहे की भूमी अभिलेख कार्यालयाने गुंठेवारी प्लॉटधारकांच्यासाठी गटवाईज, हिस्सेवाईज ज्या काही त्यांच्या मालमत्ता असतील अशांना नोंदणी फी राज्य सरकारनं परिपत्रक काढून पाचशे रुपये नाममात्र फी आकारण्यात आलेले आहे. तशा पद्धतीचं परिपत्रक राज्य सरकारनं जारी केलं आहे. त्यानंतर या कार्यालयाकडून दोन हजार बावीसला परत वीस एक दोन हजार बावीस रोजी राज्य सरकारनं पुन्हा एक परिपत्रक काढलं. त्याच्यामध्ये सक्तीचे आदेश देण्यात आलेले आहेत संबंधित अधिकाऱ्यांना. मात्र या उप भूमी अधीक्षक सौ सूर्यवंशी मॅडम यांनी या परिपत्रकाचे या परिपत्रकाला वाटाण्याच्या अक्षता दिलेल्या आहेत आणि यांनी मनमानी कारभार या कार्यालयामध्ये गेले अनेक दिवस झालं चालू केलेला आहे. या राज्य सरकारनं जे परिपत्रक काढलेले आहेत या परिपत्रकाचं त्यांनी का उल्लंघन केलेलं आहे. या परिपत्रकाचा विचार न करता त्याने प्रति गुंठ्याला बारा हजार रुपये या ठिकाणी गोरगरीब गुंठेवारी धारकांना सरकारी मोजणीसाठी आकारले जात आहेत. ते तात्काळ या भूमी उपाधीक्षकांनी थांबवावेत आणि जे शासन परिपत्रकानुसार पाचशे रुपये फी आकारणी करून त्यांना तात्काळ सरकारी मोजणी करून देण्यात यावी. अन्यथा या परिपत्रकाचा या सूर्यवंशी उपाधीक्षक या मॅडमने या परिपत्रकाचा अवमान केला म्हणून त्यांच्यावरती शिस्तभंगाची कारवाई करण्यासाठी शिवसेना गुंठेवारी विकास समितीला पावलं उचलावी लागतील. अन्यथा हे जर तात्काळ त्याने ह्याच्यामध्ये दुरुस्ती नाही केली आणि ही प्रक्रिया पाचशे रुपयाची उद्यापासून नाही चालू केली तर येत्या पंधरा दिवसामध्ये आमच्या शिवसेना गुंठेवारी विकास समितीच्या महिला या आक्रमकपणे यांच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाहीत, अशा पद्धतीचा गंभीर इशारा या निमित्तानं देत आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.